नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे डॉक्युमेंट. तर मित्रांनो, तुम्ही फक्त पोलीस भरतीमध्ये ग्राउंड आउट ऑफ मारून किंवा तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव येऊन काही उपयोग होत नाही, तर तुमचे डॉक्युमेंट क्लिअर नसतील तर तुमचं मित्रांनो झालेलं सिलेक्शन देखील कॅन्सल होऊ शकतं एका डॉक्युमेंटमुळे. त्यामुळे मित्रांनो, आता लवकरच पोलीस भरती जी ॲड पडणार आहे त्या अगोदर तुम्ही मित्रांनो हे सर्व डॉक्युमेंट तयार करून ठेवा, जेणेकरून तुमची धावपळ व्हायला नको. चला तर मग मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे डॉक्युमेंट ते म्हणजे फोटो. पासपोर्ट साईज फोटो लागतात मित्रांनो, ते देखील तुमचे अलीकडच्या काळातील जे म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना जे फोटो दिलेले आहेत तेच फोटो घेऊन जाणं मित्रांनो गरजेचं आहे. किंवा तुमचे जुने फोटो, कॅप घातलेले, चष्मा घातलेले असले फोटो मित्रांनो चालणार नाहीत. पुढे आहे 10वी 12वी बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कलिस्ट. 10वी 12वी बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कलिस्ट मित्रांनो हे दोन्ही असणं गरजेचं आहे. यातला एक जर डॉक्युमेंट नसेल तर तुमची सिलेक्शन लिस्टमधून नाव बाहेर जाऊ शकतं किंवा तुमची निवड रद्द केली जाऊ शकते. त्यामुळे 10वीचं मार्कलिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट आणि 12वीचं मार्कलिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट हे दोन्ही डॉक्युमेंट गरजेचे आहेत. <clears throat> आणि मित्रांनो, याच्यामध्ये काय चूक असेल नावामध्ये किंवा जन्मतारखेमध्ये तर ती आताच दुरुस्त करून घ्या आपल्या बोर्डामध्ये जाऊन. पुढचं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. आपल्या ओळखीसाठी किंवा आपली ओळख पटवण्यासाठी आधार कार्ड किंवा पॅन कार्ड या दोन्हीमधील एक डॉक्युमेंट असणं गरजेचं, किंवा दोन्ही जरी असतील तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. मित्रांनो, आधार कार्डवरती जरी काही मिस्टेक असतील त्यात देखील मित्रांनो वेळेत दुरुस्त करून घ्या. पुढे आहे मित्रांनो, उच्च शिक्षण झाले असेल किंवा डिप्लोमा ITI असले ते त्याचे कागदपत्र असणं मित्रांनो गरजेचं आहे. तुमचं उच्च शिक्षण झालं, पदवी झाली तर त्याची डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे, किंवा डिप्लोमा ITI झाला असेल तर त्याचे कागदपत्र असणे गरजेचं आहे. पुढे आहे मित्रांनो, पुढचं डॉक्युमेंट आहे शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड. तर मित्रांनो, तुम्ही जर शाळा शिकत असाल किंवा तुमचं कॉलेज चालू असेल तर तुम्हाला बोनाफाईड असेल तरी चालतं मित्रांनो. या दोन्हीपैकी एक, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड. पुढे आहे मित्रांनो जातीचा दाखला. जातीचा दाखला म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट देखील महत्त्वाचं आहे.
पुढे आहे मित्रांनो, रहिवासी दाखला. रहिवासी दाखला म्हणजे डोमासाईल. रहिवासी दाखला म्हणजेच डोमासाईल. तर मित्रांनो, जाती दाखला, रहिवासी दाखला याच्यामध्ये देखील काही नावामध्ये मिस्टेक असतील किंवा तारखेमध्ये काही मिस्टेक असतील तर तहसील ऑफिसमध्ये जाऊन ते अपरेटिव्ह करून घेणं मित्रांनो आता गरजेचं आहे. तुमच्यापाशी मित्रांनो वेळ शिल्लक आहे, त्यामुळे ते मित्रांनो डॉक्युमेंट क्लिअर करून ठेवा. पुढे आहे non creamy layer. Non creamy layer SC आणि ST सोडून बाकीच्यांना सर्वांना कंपल्सरी आहे. आठवा डॉक्युमेंट काय आहे? Non creamy layer. पुढे आहे, प्रकल्पग्रस्त असाल किंवा भूकंपग्रस्त असाल, प्रोजेक्ट अफेक्टेड किंवा अर्थक्वेक जर असाल, म्हणजेच भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त असाल तर ते प्रमाणपत्र असणं देखील मित्रांनो गरजेचं आहे. पुढे आहे, तुम्ही जर एक्स सर्व्हिसमॅन असाल, एक्स सर्व्हिसमॅन, त्याचे देखील मित्रांनो प्रमाणपत्र गरजेचं आहे. समांतर आरक्षणासाठी हे सर्व प्रमाणपत्र मित्रांनो गरजेचे आहेत. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, एक्स सर्व्हिसमॅन, तसेच पोलीस पाल्य, पोलीस पाल्य असल्याचे देखील प्रमाणपत्र मित्रांनो गरजेचं आहे. तसेच पुढे आहे खेळाडू. तुम्ही जर मित्रांनो खेळाडू असाल, फक्त ते प्रमाणपत्र असून गरजेचं नाही, तर त्या प्रमाणपत्राचं व्हेरिफिकेशन झालेलं गरजेचं आहे, तर ते प्रमाणपत्र पुढे चालते. पुढचं आहे मित्रांनो MSCIT certificate. तर मित्रांनो, याच्या एवढं MSCIT सर्टिफिकेटचं एवढं काय महत्त्वाचं नाही. तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही नंतर ते 2 वर्षामध्ये सादर करू शकता. तसेच कास्ट व्हॅलिडिटी देखील तसंच आहे, तुम्ही भरती झाल्यानंतर ते दिलं तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तसेच MSCIT देखील भरती झाल्यानंतर दिले तरी चालेल, परंतु वरती जे डॉक्युमेंट आहेत ते मित्रांनो गरजेचे आहेत. पुढे आहे मित्रांनो, तर तुम्ही चालक पदासाठी फॉर्म भरणार असाल तर त्यासाठी मित्रांनो LMV किंवा LMVTR या दोन्हीपैकी एक जर लायसन असेल तर मित्रांनो चालणार आहे. आणि पुढे आहे मित्रांनो NCC certificate. जर मित्रांनो तुमचे NCCचे C certificate जर कंप्लीट असेल तर तुम्हाला 5 मार्क हे मिळतात. त्यामुळे मित्रांनो NCC certificate असेल तर ते देखील गरजेचं आहे, तुम्हाला त्याचा मेरिटसाठी उपयोग होणार आहे. तर मित्रांनो, ही होती आता येणारी 2025साठी असणारी अत्यंत महत्त्वाची डॉक्युमेंट किंवा कागदपत्र. तर मित्रांनो, हे तुमचे कागदपत्र नसतील तर मित्रांनो कागदपत्र तयार ठेवा, ॲड कधीही पडू शकते. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ही कागदपत्रे तुमची ॲड निघेल त्याच्या अगोदरची असणं गरजेचं आहे किंवा तुमचा फॉर्म भरण्याचा लास्ट डेट काय आहे त्याच्या आधीची असणं गरजेचं आहे. समजा तुमचा फॉर्म म्हणजे लास्ट डेट असेल 30 सप्टेंबर, तर त्याच्यानंतरचे डॉक्युमेंट चालणार नाहीत. आपण समजा म्हणलेलं आहे 30 सप्टेंबर तुमची तारीख असेल समजा, तर तुम्हाला त्याचे पुढचे डॉक्युमेंट चालणार नाहीत. 30 तारखेच्या आतले डॉक्युमेंट चालतील. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आहे आपला मोबाईल नंबर आणि मेल, हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर फॉर्म भरताना तुमचा ऐन टायमाला जो मला OTP नाही आला, मेल नाही चालू झाला किंवा मेलवरती OTP नाही आला, काय मेसेज नाही आला, कारण का सर्व मेसेज मेल तुमची ग्राउंड पास झाला तुम्ही किंवा लेखीसाठी पात्र झाला, तुमची निवड झाली तर तुम्हाला मोबाईलवरती मेसेज येतो किंवा मेल येतो, ते चालू असणं महत्त्वाचं आहे. ते देखील मित्रांनो तुम्ही तयार ठेवा. तुमचा जो कंपल्सरी मोबाईल आहे किंवा नंबर आहे तोच कंटिन्यू फॉर्म भरताना द्या आणि तोच कंटिन्यू वापरत राहा. मेल देखील तुमचा मित्रांनो ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही होती डॉक्युमेंट. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुन्हा असेच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.